आणि सुरुवात म्हणून परवापासनं नागपूर येथील संविधान चौकात साखळी उपोषणाचे आयोजन करून त्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये, मराठा जातीला किंवा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये.
आणि जरांगे पाटील यांनी जी मागणी केली त्याचा विरोध तुम्ही कसा करणार आहात?
नाही, महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि आमचे हितचिंतक यांचे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. विदर्भातील सर्व जिल्ह्यातील मंडळी ऑफलाईन या ठिकाणी उपस्थित होती आणि उर्वरित भागातील पदाधिकारी हे ऑनलाईन जॉईन झालेले होते. या सर्व विषयावर सखोल चर्चा झाल्यानंतर तातडीने आपण कारवाई करावी याच्यावरती सर्वांचं एकमत झालं आणि म्हणून पहिल्या स्टेजला उद्याला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये आमचे पदाधिकारी एक प्रेस कॉन्फरन्स घेतील, संघटनेची भूमिका त्या ठिकाणी मांडतील, लोकांमध्ये जागृती निर्माण करतील. कारण कालपर्यंत हा ओबीसी समाज शांततेने आंदोलनकर्त्यांच्या भूमिकेकडे बघत होता, वाट बघत होता आणि त्याच्यामुळे तो मानसिकरित्या एवढा तयार नव्हता. ती तयारी उद्यापासनं आम्ही सुरू करू आणि सुरुवात म्हणून परवापासनं नागपूर येथील संविधान चौकात साखळी उपोषणाचे आयोजन करून आम्ही आमच्या मागणी सरकारकडे रेटू. नागपूरमध्ये या आंदोलनाची साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात झाल्यावर उर्वरित ठिकाणी, उर्वरित जिल्ह्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी आपापल्या परीने तयारी करतील व त्यांची तयारी पूर्ण झाल्यावर ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाचं आयोजन केलं जाईल. इतरही मार्गाने कुठे निदर्शने, कुठे धरणे या मार्गाने आम्ही आमच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधू आणि हे करत असताना पुढे मुंबईला किती तारखेला जायचं, कशा प्रकारे कूच करायची याचंसुद्धा नियोजन आम्ही पुढच्या 15 दिवसामध्ये करू. पण त्याकरता जे 3-4 महिन्याची तयारी पाहिजे होती त्या तयारीमध्ये आम्ही मुळीच नव्हतो आणि म्हणून उद्यापासनं आम्ही तशा प्रकारचं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वातावरण तयार करण्याचं काम करू आणि मग सर्व पदाधिकाऱ्यांचं एकमत झाल्यावर मुंबईला आम्हीसुद्धा मोठ्या संख्येने धडक देऊन सरकारचं लक्ष आम्ही आमच्या मागण्यांकडे वेधू, अशा प्रकारचा एक निर्णय आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सरकारचं लक्ष आमच्या प्रमुख मागण्यांकडे वेधू इच्छितो की सध्या परिस्थितीत जे ओबीसीला आरक्षण मिळत आहे त्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये. मराठा जातीला किंवा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये. ज्यांच्याकडे कुठलेही पुरावे उपलब्ध नाही अशांना सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी वर्ग हा 90% OBC आहे आणि म्हणून त्यांची नुकसान भरपाई हे लवकरात लवकर रोखीने त्यांना प्रदान करण्यात यावी. मुलांना 100% स्कॉलरशिप लागू करण्यात यावी. आणखी इतर ज्या मागण्या जे निवेदन आम्ही सरकारला देणार आहोत त्या त्यांनी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, ही सुद्धा मागणी या प्रमुख मागण्यांसोबत आम्ही त्यांच्याकडे मांडणार आहोत.
सर, मुख्यमंत्री
आता तुमची बैठक सुरू असताना मुख्यमंत्री बोलत होते तुमच्या बैठकीवर, त्यांनी परत एकदा पुनरुक्ती केली की कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, याची खबरदारी आम्ही घेऊ.
नाही, असं जर त्यांना म्हटलं असेल तर मी त्यांचं अभिनंदन करतो आपल्या माध्यमातून. मी यापूर्वीसुद्धा आपल्यासमोर अनेकदा बोललो आहे की सरकारने आम्हाला जे आश्वस्त केलेलं आहे, जे लिहून दिलेलं आहे, याच्यावरती म्हणजे मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण देणार नाही, OBC आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लावणार नाही किंवा ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नाही त्यांना आम्ही सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. मी याच्या आधीसुद्धा बोललो की या सर्व मागण्यांवर सरकार कालही ठाम होतं, आजही ठाम आहे आणि भविष्यातसुद्धा ते असंच ठाम राहून OBC जनतेच्या मागे उभे राहतील अशी मी अपेक्षा करतो. तशाच प्रकारचं वक्तव्य त्यांनी आज या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करीन आणि आशा करतो की नेहमी करता ते या OBC समाजाच्या पाठीशी राहून OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.
सर, मागच्या वेळेस तुम्हा सगळ्यांना लेखी आश्वासन दिलं होतं सरकारने की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. मग आता आंदोलन कशासाठी? तुम्हाला असुरक्षितता वाटते का? जरांगे पाटील तिकडे आंदोलन करतायत, त्याच्या दबावात येऊन सरकार काही वेगळा निर्णय घेईन असं वाटतंय म्हणून आंदोलन आहे का?
नाही, मी वारंवार बोललेलो आहे की सरकारने जरी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे, सरकारने जरी आम्हाला लिहून दिलेलं आहे, पण सध्याच्या आंदोलनकर्त्यांचा दबावतंत्राचा विचार करता सरकार एखाद्या वेळेस त्यांच्या दबावतंत्राखाली येऊन आपला विचार बदलवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे काय किंवा मानसिकतेमध्ये येऊ शकते काय, सरकार तशा प्रकारचा विचार करू शकते काय, याच्यावरती आम्ही बारीक लक्ष ठेवून आहो आणि अशा प्रकारची कुठलीही भूमिका त्यांनी घेऊ नये अशा प्रकारची विनंती करण्याकरता आमचं हे आंदोलन राहणार आहे. दबावतंत्र याच्यापूर्वीच आम्ही वापरलेलं आहे, आता सध्या तरी दबावतंत्र वापरण्याची गरज नाही, परंतु डोके दाखवल्याशिवाय आणि समाज रस्त्यावरती आल्याशिवाय त्या समाजाचं संरक्षण कोण्याही पक्षाचं सरकार असो ते करत नाही. म्हणून आम्हाला आमच्या संविधानिक अधिकारासाठी, न्यायिक अधिकारासाठी आम्हाला कुठली ना कुठली तरी भूमिका घेणं फार गरजेचं वाटलं, म्हणून आजची मीटिंग.
मागच्या वेळेस.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.